अरे, बाबासाहेब आपल्याला बुद्ध देऊन गेले आणि चमत्कारावर विश्वास ठेवणारे आपल्यातलेच काही बुद्धाला विसरून गेले. अरे, बाबासाहेबांना त्या काळी 5 कोटी रुपये देत होते का? तर धर्म बदलण्यासाठी. आणि बाबासाहेबांनी धर्म का बदलला नाही, हा थोडा विचार करा. ते पण फक्त आपल्यासाठी.
5 कोटी रुपये देणार आहे, ते बी मुसलमान होण्यासाठी? खरं आहे का ते?
ए शिंदे, तोंड सांभाळून बोल. काय बोलतोयस तू?
या काय बी बोलत नाहीये बाजी. माझ्याकडे पक्की खबर आहे, म्हणून मी आज इथं आलोय. बाबासाहेबांना निजाम पैसे देणार आहे.
निजामानी मला 5 कोटी रुपये देऊ केले ही बातमी खरी आहे, पण मी ते स्वीकारलेले नाहीये. तुम्हाला काय वाटतं, मी पैशांकरता धर्म बदलेन, माझा समाज विकेन? अरे, या धर्मात राहण्यासाठी सुद्धा मला लोक पैसे देऊ करताय. म्हणजे प्रश्न पैशाचा नाहीये, प्रश्न स्वाभिमानाचा आहे. मी तोच धर्म स्वीकारेन जिकडे माणसाला माणूस म्हणून ओळखलं जातं. कळलं?